नमस्कार, स्वागत आहे तुमचे अजून एका छानशा रेसिपीमध्ये. तर आज आपण करूया नारळी पौर्णिमा विशेष नारळी भात. रेसिपीमध्ये खूप टिप आणि ट्रिक सांगितल्या आहेत, त्यामुळे रेसिपी स्किप न करता संपूर्ण पहा. आणि अजून जर का चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण जरूर करा. इथे आता मी एक वाटी तांदूळ घेतला आहे आणि तो आता स्वच्छ दोन तीन पाण्याने मी धुतला आहे आणि निथळत ठेवला आहे चाळणीमध्ये. हा तांदूळ वजनी म्हणाल तर दीडशे ग्रॅम आहे. हा तांदूळ तुकडा बासमती आहे. तुम्ही अख्खा बासमती घेतलात तरी चालेल किंवा आंबेमोहर कोणताही वासाचा तांदूळ घेतलात तरीही चालेल. इथे आता मी काही साहित्य घेतलं आहे. त्यामध्ये एक वाटी ओला खोवलेला नारळ आहे, एक वाटी गूळ आहे आणि काही ड्रायफ्रूट्स घेतले आहेत, चार पाच लवंगा घेतल्या आहेत, आणखीन थोडे जायफळसुद्धा घेतले आहे. आता इथे एका कढईमध्ये दोन ते तीन चमचे साजूक तूप टाकायचं आहे आणि तूप तापले की त्यामध्ये आपण जे भिजवलेले तांदूळ आहेत ते तांदूळ घालायचे आहेत आणि छान भाजून घ्यायचे आहेत. आता इथे आपले तूप छान तापले आहे. तांदूळ घालण्या अगोदर चार ते पाच लवंगा घालायच्या आहेत आणि छान त्या फुटेपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. लवंगा तेलात फुटताना कदाचित अंगावर उडू शकतील, त्यामुळे सांभाळूनच करायचे आहे. आता त्यामध्ये तांदूळ घालायचे आहेत आणि छान हलके होईपर्यंत तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. तांदूळ भाजत आले की तांदळाला छान सुगंध सुटायला लागतो, म्हणजे समजायचे की तांदूळ आपले भाजले आहेत. आता त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकायचे आहे, त्यामुळे गोडाची चव जास्तच वाढते. तांदूळ आता आपले छान भाजले आहेत, त्याचा कलर पण थोडासा बदलला आहे. आता आपण त्यामध्ये पाणी घालायचे आहे. मी इथे एक वाटी तांदळासाठी अडीच वाट्या पाणी घेतले आहे, कारण तांदूळ हा बासमती तुकडा आहे आणि तो जुनासुद्धा आहे. आता इथे भाताला छान उकळी फुटली आहे. त्यामध्ये आता आपण जे ड्रायफ्रूट घेतले होते ते घालायचे आहेत, म्हणजे भात शिजतो त्याबरोबर ड्रायफ्रूटसुद्धा शिजतील. आता हे सर्व साहित्य एकत्र शिजवून घ्यायचे आहे. हे पहा, आपला भात तयार झाला आहे, छान मोकळा शिजला आहे. आता त्यामध्ये एक वाटी ओले खोबरे घालायचे आहे आणि एक वाटी गूळसुद्धा घालायचा आहे आणि कलरसाठी चिमूटभर हळदसुद्धा घालायची आहे. हळद घातल्यामुळे भाताला जरा कलर छान येईल, पिवळसर असा. आता हे सर्व साहित्य छान एकजीव करून घ्यायचे आहे. जोपर्यंत गूळ भातामध्ये विरघळत नाही तोपर्यंत ढवळून घ्यायचे आहे. आणखीन जसा गूळ भातामध्ये विरघळेल ना तसं हे मिश्रण थोडं पातळ व्हायला लागेल आणि गुळाच्या पाकामध्ये तांदूळ छान शिजला जाईल पुन्हा एकदा आणि मऊ रसाळ असा भात तयार होईल. हे पहा, भाताला किती सुंदर कलर आला आहे आणि आपण जे घातलेले खोबरे आहे ते सुद्धा भाताबरोबर आणि गुळाच्या पाण्यामध्ये छान शिजले जाईल. वेगळे शिजवून घेण्याची गरज भासत नाही. आता इथे भातामधलं पाणी छान आटले आहे.
आता तो थोडा सुकला आहे भात, त्यामध्ये आता आपण जायफळ किसून घालूया. गुळाचा पदार्थ आहे त्यामुळे जायफळाची टेस्ट फारच सुंदर लागते. आता हे जे किसलेले जायफळ आहे ते भातामध्ये पूर्ण मिक्स होईपर्यंत भात छान ढवळून घेऊया. आता इथे भात छान आपला सुकला आहे. आता त्यावर आपण झाकण ठेवून बारीक गॅसवर पाच मिनिटे वाफ आणायची आहे. आता इथे पाच मिनिटं झाली आहेत, भाताला छान वाफ आली आहे आणि भात बऱ्यापैकी सुकला आहे. त्यातला गूळसुद्धा संपूर्ण विरघळला आहे. आणखीन भाताला कलरसुद्धा एकदम मस्त आला आहे, तुम्ही पाहू शकता. आणखीन घरभर भाताचा सुगंधसुद्धा सुटला आहे गुळाचा आणि जायफळाचा. असा भात तुम्हीसुद्धा करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. रेसिपीचे साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता. म्हणजे हा भात करणं तुम्हालाही सोपं जाईल. आता हा नारळी भात आपण केळीच्या पानावर सर्व करूया. नारळी भात खाण्यासाठी तयार आहे. व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर आपल्या नातेवाईकांमध्ये शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आता भेटू पुढील रेसिपीमध्ये. तोपर्यंत रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिकसुद्धा करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर मिळेल. तोपर्यंत नमस्कार.